भाजपाच्या दुसऱ्या यादीत गडकरी, गोयल यांच्यासह राज्यातील वीस जण, सात नव्या चेहऱ्यांना संधी. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे यांच्यासह भाजपने महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची घोषणा केली. त्यात बारा खासदारांना पुन्हा तिकीट देण्यात आले, तर सात नव्या चेहऱ्यांना लोकसभेच्या रणांगणात उतरविले आहे. त्यात राज्यातील चार विद्यमान केंद्रीय मंत्र्यांचा समावेश आहे. भाजपने बुधवारी सायंकाळी दहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशातील बहात्तर उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. भाजपने दोन मार्च रोजी रोजी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. आजच्या बहात्तर उमेदवारांसह भाजपने आतापर्यंत दोनशे सदुसष्ट उमेदवारांची घोषणा केली आहे. राज्यातील वीस उमेदवार: Doctor Heena Gavit Nandurbar, doctor Subhash Bhamre Dhule, Smita Wagh Jalgaon, Raksha Khadse Raver, Anup Dhotre Akola, Ramdas Tadas Wardha, Nitin Gadkari Nagpur, Sudhir Mungantiwar Chandrapur, Prataprao Patil Chikhlikar Nanded, Raosaheb Danve Jalna, doctor Bharti Pawar Dindori, Kapil Patil Bhiwandi, Piyush Goyal Uttar Mumbai, Mihir Kotecha Uttar Purva Mumbai, Muralidhar Mohol Pune, doctor Sujay Vikhe Patil Ahmednagar, Pankaja Munde Beed, Sudhakar Shrungare Latur, Ranjitsinh Naik Nimbalkar Madha, Sanjay Kaka Patil Sangli. पाच केंद्रीय मंत्र्यांना संधी: नितीन गडकरी, पियुष गोयल, रावसाहेब दानवे, डॉक्टर भारती पवार, कपिल पाटील यांचा समावेश. पाच महिलांना संधी. यांमध्ये पंकजा मुंडे, डॉक्टर भारती पवार, डॉक्टर हिना गावित, रक्षा खडसे, स्मिता वाघ यांचा समावेश आहे. बहिणीच्या जागी बहीण, वडिलाच्या जागी मुलगा. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी देताना त्यांच्या बही भगिनी व विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना संधी नाकारण्यात आली. दोन हजार एकोणीसमधील विधानसभा निवडणुकीत पंकजा यांचा त्यांचे चुलत बंधू व विद्यमान कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी परळीतून पराभव केला होता. धनंजय मुंडे mahayuti सरकारमध्ये मंत्री आहेत आणि आता ते पंकजा यांच्या विजयासाठी झटताना दिसतील. प्रकृतीमुळे सक्रिय नसलेले माजी मंत्री केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे यांच्याऐवजी अकोला येथे त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना संधी मिळाली. संजय धोत्रे यांचे भाचे व आमदार रणधीर सावरकर यांचीही चर्चा होती. कोणत्या मतदारसंघात उमेदवार बदलले? मतदारसंघ जळगाव, उमेश पाटील यांच्या जागी स्मिता वाघ यांचा समावेश. अकोला, संजय धोत्रे यांच्या जागी अनुप धोत्रे यांचा समावेश. चंद्रपूर, हंसराज अहिरच्या ऐवजी सुधीर मुनगंटीवार. उत्तर मुंबई गोपाळ शेट्टी यांच्या जागी पियुष गोयल. उत्तर पूर्व मुंबई मनोज कोकट यांच्या जागी मिहीर कोटेचा. बीड प्रीतम मुंडेच्या जागी पंकजा मुंडे यांचा समावेश आहे. शिवसेने लढ शिवसेनेने लढविलेल्या तेवीस जागांवर उमेदवार नाही. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेने ज्या तेवीस जागा लढवल्या होत्या त्यातील एकाही उमेदवाराची घोषणा भाजपने आज केलेली नाही. mahayuti च्या फॉर्म्युल्यानंतर त्यातील कोणत्या जागा भाजपला भाज भाजपला मिळतील हे निश्चित होईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.